सासूने दिली वसुंधराला धमकी, बनीला काढणार घराबाहेर. punha kartavya aahe शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे आणि अशातच शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळणार आहे. येणारा एपिसोड खूपच धमाकेदार आणि वसुंधरासाठी इमोशनल असणार आहे. वसुंधराची सासू वसुंधरावर रागावली आहे. तिला हे कळलेलं आहे की बनी आणि पोरांमुळे वसुंधरा आणि आकाश वेगळे होते. त्यामुळे सासू सकाळी भेटायला येते वसुंधराला आणि तिला देते वॉर्निंग. तिला म्हणते की मला जर कळलं की माझ्या पोराच्या आयुष्यात बनीमुळे काही प्रॉब्लेम होतोय, म्हणजे तुझ्या मुलामुळे काही प्रॉब्लेम होतोय, तर मी त्याला घराबाहेर हाकलायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही आणि मला बनीमुळे तुझ्या आणि आकाशमध्ये आलेला दुरावा अजिबात चालणार नाही. तर हे लक्षात ठेव की मला बनी तुमच्या दोघांमध्ये येता कामा नाही, नाहीतर मी त्याला घराबाहेर काढेन. सासूचे हे सगळे बोलणे ऐकून वसुंधरा सुद्धा हैराण आहे. ती त्यांना विचारते, म्हणजे तुम्हाला बनी माझ्यासोबत आलेला नको होता? आता बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे की बनीला या सगळ्यातून वसुंधरा कशी वाचवणार आणि त्याच्यासोबत कशी राहणार. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.